नमस्कार मंडळी, G K storyteller मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक आणि भयानक असा अनुभव. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. तर अनुभव हा आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचं नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. मी एक रिक्षा चालक आहे. तसं माझा भूतप्रेत या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता, पण त्या एका भयानक प्रसंगाने माझा याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. आता मी असं का म्हणतोय, माझ्यासोबत नेमकं काय घडलं, तर चला पाहूयात. तर झालं असं, पावसाळ्याचे दिवस होते. एक दिवस असंच मुसळधार पाऊस पडत होता. पावसामुळे आज मोजकेच कस्टमर भेटत होते. हवेतही चांगलाच गारवा पसरला होता. एवढ्या पाण्यात कोण घराबाहेर पडणार, म्हणून साधारण सात वाजता मी घरी जायला निघालो. मस्त किशोर कुमार साहेबांचे गाणे लावून मी निवांत चाललो होतो. रस्ताही सुमसाम होता. इनमिन एखादी गाडी मला दिसत होती आणि तेवढ्यात एका झाडाखाली एक बाई उभी दिसली. पांढरी साडी घातलेली असल्यामुळे तिच्याकडे लगेच लक्ष गेलं. एका हातात छत्री पकडून ती मला हात देत होती. आता मी तर थेट घरी जायला निघालो होतो, पण नंतर वाटलं एकट्या बाईला असं सुनसान रस्त्याला एवढ्या अंधाराचं सोडणं योग्य नाही, आपण थांबायलाच पाहिजे. म्हणून मी तिच्या जवळ जाऊन थांबलो. मी काही बोलणार एवढ्यात ती म्हणाली, पाषाण नगरला जायचंय. आता पाषाण नगर शहरापासून बरंच लांब होतं. माझ्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह पाहून ती पुन्हा म्हणाली, डबल भाडं घ्या हवं तर. आधीच आज कस्टमर नव्हतं आणि आता डबल भाडं मिळतंय, तर जाऊयात. मी म्हणालो, ठीक आहे ताई, बसा. ती लगेच घाईघाई आतमध्ये बसली. मी चालू लागलो. पावसाचा जोर जरा कमी झाला होता. बराच वेळ आम्ही शांतच बसलो होतो. कस्टमर बोर होऊ नाही म्हणून सहजच म्हणालो, आज पाऊस जरा जास्तच आहे नाही?
पण त्या बाईने त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. एकदाचा पोपट झाल्यावर दुसऱ्यांदा प्रयत्न कशाला करायचा म्हणून आपले किशोर साहेबांचे गाणे पुन्हा चालू केले आणि निवांत चाललो होतो. आता शहरापासून बरंच लांब आलो होतो. सहजच वरच्या आरशात नजर गेली आणि काळजाचा ठोका चुकला. ती मागची बाई आरशात दिसलीच नाही. मी लगेच मान वळवून पाहिलं तर ती मागेच बसलेली होती. अंगावर सरसरून काटा आला. छायला, ही बाई काय भूतबीत आहे की काय? आरशात दिसत नाही म्हणजे काय? आता मी रिक्षाचा वेग प्रचंड वाढवला होता. तेवढ्यात समोर कोणीतरी उभं असलेलं दिसलं. रिक्षाचा लाईट पडला तर दिसलं तिथे एक बाई उभी होती. मला हात देत होती. तिला बघून मला थोडं हायसं वाटलं की कुणीतरी सोबतीला तरी भेटलं. मी तिच्या जवळ जाऊन रिक्षा उभा केला. तिने चेहऱ्यावरची छत्री मागे घेतली आणि तिचा चेहरा बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ही तीच बाई होती जी माझ्या मागच्या सीटवर बसलेली होती. मी चमकूनच मागे वळून पाहिलं तर मागे कुणीही नव्हतं. पुन्हा त्या बाईकडे पाहिलं तर तिचं रूप पूर्णपणे बदललं होतं. तिच्याकडे बघवतही नव्हतं. डोक्यातून रक्ताचे ओघळ थेट खाली पडत होते. पूर्ण अंग रक्ताने माखलं होतं. तिची अवस्था बघून तिच्या अंगावरून ट्रकच्या ट्रक गेलेत असं वाटत होतं आणि ती मोठमोठ्याने विक्षिप्त हसू लागली. माझी चांगलीच फाटली होती. काय करावं आणि काय नाही मला काहीच कळत नव्हतं. ती हळूहळू माझ्या दिशेने येऊ लागली. कशीबशी हिंमत एकवटून मी लगेच रिक्षा चालू केली आणि झटक्यातच मागे फिरवली आणि थेट शहराकडे निघालो. डोकं सुन्न पडलं होतं. हातपाय थरथर कापत होते. जीवाच्या आकांताने मी फुल स्पीडने रिक्षा पळवत होतो. ती भयानक बाई कधी डाव्या बाजूला तर कधी उजव्या बाजूला मला दिसत होती. पण मी कुठेच न थांबता मनोमन देवाचा धावा करत थेट घरी आलो.
जोरजोरात दार ठोठावू लागलो. थोड्या वेळाने माझ्या बायकोने दरवाजा उघडला. मी थेट आतमध्ये झेप घेतली. माझी अवस्था बघून घरचे सर्वजण काय झालं म्हणून विचारू लागले. मी काही बोलण्याच्या स्थितीत नव्हतो. घडलेल्या प्रकारामुळे माझी चांगलीच बोबडी वळाली होती. मी थेट अंथरुणावर जाऊन पडलो. आईने देवापुढचा अंगारा आणून माझ्या कपाळाला लावला. अगदी दोन तीन घंट्यानंतर मला थोडं बरं वाटत होतं. मी घडलेला प्रकार सर्व घरच्यांना सांगितला. त्यावर त्यांनाही विश्वास पटत नव्हता. त्यानंतर दोन तीन दिवस मी तापेने फणफणत होतो. पुन्हा कधीही मी त्या रोडला भाडं घेऊन जात नाही. पण आजही तो प्रकार आठवला तर अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.